नमस्कार मंडळी, पुणे ते केरळ या प्रवासात आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे ते केरळ या प्रवासातल्या माझा पहिला जो टप्पा आहे, पहिला जो थांबा आहे तो आहे कन्याकुमारीचा. आणि दोन दिवसापूर्वी मी पुण्याहून निघालो ते तुमकूरला पोचलो. तुमकूरला हॉटेल सदानंद इथं मी मुक्काम केला आणि मग तुमकूरवरनं आठशे किलोमीटर प्रवास करून मी कन्याकुमारीला आलो. आणि या प्रवासाची सगळी माहिती आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलेली आहे. मित्रांनो, आज कन्याकुमारीमध्ये मी स्वामी विवेकानंद स्मारक जे आहे तिथं जाणार आहे. तामिळचे जे ज्येष्ठ कवी आहेत थिरुवल्लूर, त्यांचं एक स्मारक आता स्वामी विवेकानंद रॉकच्या शेजारीच उभं करण्यात आलेलं आहे आणि तिथं आपण जाऊ शकतो. आज मी तिथेही जाणार आहे. त्याचसोबत कन्याकुमारीमध्ये असलेले इतर काही खूप सुंदर मंदिर आहेत, त्या मंदिरांना पण आज मी भेट देणार आहे. आणि या सर्वांची माहिती, या सर्व स्थळांची माहिती मी आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहे. चला तर मग माझ्यासोबत आज कन्याकुमारी दर्शनाला. कन्याकुमारीत आलात तर पहाटे उठायची सवय ठेवा, कारण सगळ्यात आधी आपल्याला इथून दिसणारा सुंदर सूर्योदय पाहायचा असतो आणि त्यासाठी सर्व मंडळी इथल्या समुद्र किनाऱ्यावर गोळा होतात. आणि इथं आपल्याला तो असा सूर्योदय होताना दिसणार आहे. सूर्योदय होण्याआधी तास दीड तास आधीच नागरिक इथं येऊन बसतात, कारण प्रत्येकाला जास्त छान आणि जास्त जवळनं सूर्योदय बघायचा असतो. थोड्याच वेळात मी पण सुंदर सूर्योदय पाहिला. काल रात्री समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या नावा या परत किनाऱ्यावर परतायला लागल्या आणि आपल्यासोबत समुद्रातनं आणलेली ताजी मासळी घेऊन ते किनाऱ्यावर पोचल्यावरती इथल्या कोळी बांधवांच्या लगबगीला सुरुवात झाली. थोडा वेळ इथं थांबलो आणि मी पुन्हा माझ्या हॉटेलवर परतलो. हॉटेलवर गेलो, आवरलं, ब्रेकफास्ट केला आणि आता मी आज कन्याकुमारीमध्ये असलेल्या स्थळांना भेटी देण्यासाठी बाहेर पडलोय. कन्याकुमारी देवीचं जे मंदिर आहे तिथं चाललोय आपण. फेरी बोट इथनं जाते, समोर तिकडं ते मंदिर आहे. त्यामुळे आधी आता मंदिरात जाऊन येतो, देवीचं दर्शन घेऊ आणि मग पुन्हा इथं येऊन मग फेरी बोटनं स्वामी विवेकानंद रॉकवरती जाता येईल. मित्रांनो, इथं देवी कन्याकुमारीला भगवती अम्मन या नावानं देखील ओळखलं जातं. असं म्हणतात की कुमारिका अवस्थेत असताना भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी देवी पार्वतीनं इथं मोठी तपश्चर्या केली होती.
या मंदिराची अजून एक विशेषता अशी आहे की कन्याकुमारी देवीच्या नाकामध्ये असलेली जी नथ आहे त्यामध्ये एक नागमणी खडा असल्याची मान्यता आहे. दक्षिण भारतात मंदिराच्या गाभाऱ्यांमध्ये तेलाचे दिवे वापरण्याची पद्धत आहे आणि अशा या मंद प्रकाशात देवीच्या नाकामध्ये असलेला हा खडा सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेतो. या खड्याच्या संदर्भात इथं अशी कथाही सांगितली जाते की कैकशे वर्षापूर्वी समुद्रातनं भरकटलेलं एक जहाज त्या खड्याच्या प्रकाशानं जमिनीकडे आकर्षित झालं आणि नंतर ते इथल्या खडकांवर आदळून बुडालं. आणि आता ते टाळण्यासाठी पूर्वेकडचं जे द्वार आहे, ज्यातून देवीचं थेट दर्शन होतं, ते द्वार बंद करण्यात आलंय आणि ते फक्त नवरात्र किंवा काही ठराविक उत्सवांच्या काळातच ते दार उघडलं जातं. कन्याकुमारी देवीचं सुंदर दर्शन घेतल्यानंतर आता मी निघालोय श्री स्वामी विवेकानंद रॉककडे जाण्यासाठी आणि त्याआधी मला माझं बोटीचं तिकीट काढायचं आहे.
फेरीबोटचं हे एंट्री गेट आहे स्वामी विवेकानंद रॉकवर जाण्यासाठी. शंभर रुपये आणि तीनशे रुपये असं तिकीट आहे प्रति व्यक्ती आहे.
आपण याचे ऑनलाईन देखील बुकिंग करू शकतो किंवा माझ्यासारखं इथं येऊन रांगेत उभं राहून तिकीट घेऊ शकतो. तिकिटांमध्ये पण दोन प्रकार आहेत, शंभर रुपयाचं तिकीट आणि तीनशे रुपयाचं. ज्यांना वेळ आहे रांगेत उभं राहून तिकीट घेऊ शकतात त्यांनी शंभर रुपयाच्या रांगेत उभं राहावं. ज्यांना खूप लवकर जायचं आहे, शीघ्र ज्यांना जायचं आहे त्यांच्यासाठी तीनशे रुपयाचं तिकीट मिळतं आणि ते तिकीट घेऊन आपण थेट बोटीपर्यंत जाऊ शकतो. शंभर रुपयाचं तिकीट घेतल्यानंतर आपल्याला अशा मार्गिकेतून रांगेत उभं राहून बोटीपर्यंत चालत जायचं असतं.
लांब आहे अजून लाईन खूप. <laughs>
मंडळी, इथं दोनच बोट्स आहेत. एक बोट प्रवाशांना पलीकडे सोडते आणि दुसरी बोट तिथून प्रवाशांना घेऊन इथं येते आणि मग ती बोट इथं आल्यावरती आपल्याला त्या बोटीत प्रवेश मिळतो.
ऊन आहे, प्रचंड ऊन आहे.
मी ज्या बोटीत बसलो त्या बोटीतले इतर सर्व प्रवासी आल्यानंतर थोड्याच वेळात ही बोट निघाली. या दोन स्थानांमधलं अंतर दिसताना आपल्याला खूप जवळ वाटतं किंवा कमी वाटतं, पण बोटीतून तिथं पोहोचेपर्यंत साधारण आपल्याला बारा ते पंधरा मिनिटं लागतात. कन्याकुमारीमध्ये मी हे दुसऱ्यांदा आलोय. पहिल्यांदा जेव्हा आलो होतो त्यावेळेस श्री थिरुवल्लूर यांचं हे स्मारक तयार नव्हतं झालं. एक गोष्ट लक्षात ठेवा की हे ते स्थान आहे जिथं तीन सागरांचं मिलन होतं. एका बाजूनं बंगालचं उपसागर, दुसरीकडनं हिंद महासागर आणि उजवीकडनं अरबी समुद्र या ठिकाणी यांचं मिलन होतं आणि इथं लाटा अशा उफाळून येत असतात.
सकाळची वेळ होती, समुद्राला कदाचित ओहोटीची वेळ होती, त्यामुळे शांत होता आणि थोड्याच वेळात आम्ही किनाऱ्यावर पोचलो. बोटीतून उतरल्यानंतर आपल्याला स्मारकाकडे जाण्यासाठी तीस रुपये शुल्क भरावे लागतात. आणि इथं खाली आपण आपले बूट चप्पल काढून सर्वप्रथम श्री स्वामी विवेकानंद स्मारकाच्या इथं पोचतो. डाव्या बाजूला हे स्मारक आहे श्री स्वामी विवेकानंद स्मारक आणि याच्या समोर आपल्याला पाहायला मिळतंय ते आहे श्रीपाद मंडपम. आणि यामध्ये अशी मान्यता आहे की माता पार्वतीचे पावलांचे ठसे ज्या खडकावर आहेत त्याचं दर्शन आपल्याला इथं घेता येतं. आणि याच्या पाठीमागून श्री थिरुवल्लूर यांच्या स्मारकाकडे जाण्याचा मार्ग आहे. श्री स्वामी विवेकानंद स्मारकाच्या आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही. याच स्मारकाच्या खालच्या बाजूला तळघरात आपल्याला एक सुंदर ध्यानधारणा केंद्र पाहायला मिळतं आणि ज्या व्यक्तींना या ठिकाणी येऊन ध्यान साधना करायची असेल त्यांच्यासाठी एक खूप सुंदर जागा इथं उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथून पुढं मग आपण जातो ते श्री थिरुवल्लूर यांच्या स्मारकाकडे जाण्यासाठी. आणि इथून जाताना काचेचा तळ असलेला जो पूल आहे त्यावरनं आपण चालत जातो आणि खाली आपल्याला समुद्राचं दर्शन घडतं.
तुम्हाला दिसतंय का माहित नाही मला, पण खाली समुद्र आहे आणि समुद्राच्या वरती हा काचेचा ब्रिज आहे. याच्यावरती आत्ता आपण उभे आहोत.
इथून चालण्याचा हा अनुभव पण खूप भन्नाट आहे बरं का. आपल्या पायाखाली दिसणाऱ्या खडकांवर जेव्हा समुद्राच्या लाटा आदळत असतात तो जो अनुभव आहे ना, ते बघताना खूप मजा येते. आता आपण थिरुवल्लूर स्मारकामध्ये प्रवेश करतोय. या स्मारकाची उंची एक्केचाळीस मीटर आहे. पुतळ्याचा भाग हा चौऱ्याण्णव फूट आहे. या पायथ्याचा भाग जो आहे तो अडतीस फूट आहे. तमिळनाडू सरकारनं या स्मारकाला the statue of wisdom असं नाव दिलेलं आहे. याची बांधणी एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या दरम्यान झाली आणि याचे उद्घाटन एक जानेवारी दोन हजार साली करण्यात आले. संपूर्ण पुतळा ग्रॅनाइट दगडांनी बनवला आहे. हा पुतळा तेरा हजारहून अधिक दगडांच्या तुकड्यांनी जोडला गेलेला आहे. या पुतळ्याचे वजन साधारण सात हजार टन आहे असं सांगण्यात येते. थिरुवल्लूर हे तामिळनाडूतील महान कवी, तत्वज्ञ आणि तिरुकुरल या प्रसिद्ध साहित्यकृतीचे लेखक मानले जातात. मानवता, नैतिकता, प्रेम आणि सामाजिक मूल्य यांचा संदेश त्यांनी आपल्या लेखणीतून दिला आणि हे संदेश स्मारकाच्या आतमध्ये असलेल्या या सुंदर अशा जागेमध्ये खूप सुंदर पद्धतीनं मांडण्यात आलेले आहेत.
श्री तिरुवल्लूर स्मारकातून मी आता बाहेर पडलोय. मंडळी, स्वामी विवेकानंद रॉकवरती चार महत्त्वाची स्थान आहेत. पहिलं म्हणजे हे विवेकानंद स्मारक, त्याच्या खाली असलेलं सुंदर ध्यानधारणा केंद्र, विवेकानंद स्मारकाच्या समोर असलेलं हे श्रीपाद मंडपम आणि हे भव्य आणि सुंदर असं श्री तिरुवल्लूर स्मारक. हे पाहून झाल्यानंतर आता मी निघालो परतीच्या प्रवासासाठी, म्हणजे पुन्हा किनाऱ्यावरती जाण्यासाठी.
अशी लाईन आहे, परतीच्या प्रवासाची लाईन म्हणता येईल.
मंडळी, विवेकानंद स्मारकावरनं पुन्हा मुख्य भूमीकडे जाताना आपल्याला ही जी भली मोठी रांग दिसते त्याचं कारण असं आहे, आता इथून जाताना कोणत्याही प्रकारची शीघ्र सेवा उपलब्ध होत नाही. म्हणजे जी मंडळी तीनशे रुपयाचं तिकीट काढून आलेत ते आणि शंभर रुपयाचं तिकीट काढून आलेत ते, असे सगळे एकत्र एकाच रांगेतून बोटीतून आता पलीकडे जाणार आहेत. आणि ही माहिती मला आत्ता माझ्यासोबत जी मंडळी रांगेत उभे आहेत त्यांच्याकडून समजली. आणि अशा पद्धतीनं दुपारी साधारण साडेबाराच्या सुमारास स्मारकावरनं मी पुन्हा मुख्य भूमीकडे परतलो.
संध्याकाळी इथं आतमध्ये लाईट अँड साऊंड शो होतो, त्याचं तिकीट काउंटर आहे. इथून आपण आत आलो की संध्याकाळी इथं लाईट अँड साऊंड शो बघायला येऊ शकतो.
स्मारकावरून आलो, दुपारी जेवण केलं आणि दुपारी तीन वाजता मी बाहेर पडलो.
ही क्रुझर आपल्याला दिसते का? अशा या क्रुझर मधनं मी आज कन्याकुमारी दर्शनसाठी निघालोय. एक आठ नऊ पॉइंट आहेत ते दाखवणार आहेत आपल्याला. आणि इतर वेळेस आहे ना, ही समोर बस दिसते का तुम्हाला, अशी एक बस असते, पण आज बहुधा यांच्याकडे लोक कमी आहेत आणि ही लोक कमी असल्यामुळं त्यांनी आज अशी ही क्रुझर जीप दिलेली आहे. आणि आज आठ नऊ ठिकाणं फिरणार आहे, त्यातलं पहिलं हे वॅक्स म्युझियम जे दिसतंय हे हे बघायचं आपल्याला. तुम्ही म्हणाल मी आतमध्ये का नाही गेलो, तर मुळात इथं काय आतमध्ये जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढायला परवानगी नाहीये. जर का व्हिडिओ फोटो काढायला परवानगी नाहीये तर मग मी दाखवणार काय तुम्हाला, म्हणून मी काय आधी जात नाहीये. आणि ही गाडी जेव्हा निघेल तेव्हा याच्यातनं पुढच्या प्रवासाला जाऊ आपण. माझ्या गाडीतले पॅसेंजर आलेत, आता मी पण जातो, मीही बसतोय.
माझ्या गाडीतले इतर प्रवासी जे वॅक्स म्युझियम बघायला गेले होते ते आल्यानंतर आम्ही आता इथून निघालो. वॅक्स म्युझियम नंतर आता आमची गाडी निघाली ती कन्याकुमारीमध्ये असलेलं तिरुपती देवस्थाननं उभं केलेलं श्री तिरुपती बालाजीचं एक सुंदर मंदिर पाहण्यासाठी. मित्रांनो, हे श्री बालाजीचं मंदिर ज्या ठिकाणी उभारण्यात आलंय ती जागा अत्यंत सुंदर आहे आणि याचा परिसर पण अत्यंत भव्य असा हा परिसर आहे. मित्रांनो, या मंदिराचं जे स्थान आहे, ज्या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आलंय ते इतकं सुंदर आहे. मंदिराच्या एका बाजूला आपल्याला अथांग असा सुंदर समुद्र दिसतो, पलीकडं श्री विवेकानंद स्मारक दिसतं आणि एका बाजूला ही घनदाट अशी झाडी आहे. आणि अशा या समुद्र किनाऱ्यावर असलेले सुंदर असं हे श्री बालाजीचं मंदिर आहे. आणि इथंच श्री पद्मावती मातेचं एक मंदिर आहे बघा, सुंदर असं. आणि असं म्हणतायत की आता जम्मूला देखील असं एक भव्य मंदिर उभारण्याचं काम सुरू केलंय त्यांनी. कन्याकुमारीला आलात ना, आवर्जून यायचं इथं.
तिरुपति लड्डू, तिरुपति से आ गया लड्डू प्रसाद.
ये तिरुपति से आता है?
तिरुपति से आ गया लड्डू प्रसाद.
अच्छा, वहाँ वहीं वहाँ बन के फिर यहाँ हर रोज आता है?
तिरुपति लड्डू, हाँ, आंध्रा.
Every day?
Every day नहीं, every month second Saturday, English calendar, based on English calendar every month second Saturday.
अच्छा, English calendar, Okay,
Three ఇది టూ డేస్ బ్యాక్ పవిత్రోత్సవం ఫంక్షన్ అయ్యొచ్చు.
अच्छा.
ఫంక్షన్ పవిత్రోత్సవం function.
So these are for that Pavitra Utsav laddoos from that time it was.
ఆ laddus Kanyakumari.
Okay okay, धन्यवाद. श्री बालाजीचं सुंदर दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि इथून आता आम्ही निघालो ते जवळच असलेल्या श्री स्वामी विवेकानंद केंद्र इथे जाण्यासाठी. मित्रांनो, कन्याकुमारीमधलं हे अत्यंत महत्त्वाचं असं हे स्थान आहे. मुळात कन्याकुमारी हेच अत्यंत छोटं आहे आणि त्यामध्ये ही जी सर्व ठिकाणं आहेत ही जवळजवळ आहेत.
मित्रांनो, कन्याकुमारीमध्ये असलेलं हे श्री स्वामी विवेकानंद केंद्र हे जे ठिकाण आहे, ही जी जागा आहे, हे भव्य आहे बरं का हा परिसर याचा. आणि यामध्ये अनेक छोटी छोटी विविध केंद्र आहेत आणि त्यातलं हे भारत माता मंदिर आपण पाहू शकतो. भारत माता मंदिरात जाण्यासाठी प्रति व्यक्ती तीस रुपये असं शुल्क आकारण्यात येतो. विवेकानंद केंद्रामध्ये असलेल्या या विवेकानंदपुरम फिरण्यासाठी, पाहण्यासाठी आपल्याला वेळ हवाय आणि हा वेळ किती लागू शकतो याचं एक वेळापत्रक इथं आपल्याला दाखवण्यात आलंय. या इमारतीचे दोन भाग आपण म्हणू शकतो. खालच्या भागात रामायण दर्शन आपल्याला चित्र स्वरूपात घडवलं जातं आणि इमारतीचा जो वरचा भाग आहे, पहिला मजला आहे, तिथं भारत मातेचं खूप सुंदर आपल्याला स्वरूप पाहायला मिळतं.
भारत माता मंडपम हे माझ्या पाठीमागं आपण बघू शकता. इथं शूटिंगला किंवा आतमध्ये फोटो काढायला परवानगी नाहीये, पण अप्रतिम आहे हे, एवढंच मी सांगू शकतो. आणि इथं आतमध्ये काय आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल, बघायचं असेल तर माझा कोराडी देवीच्या मंदिराचा जो एक मी ब्लॉग केलाय तो आपण बघावा. त्याच्यामध्ये मी या भारत माता मंडपमच्या संदर्भात संपूर्ण माहिती दिली. आणि कन्याकुमारीला आलात तर आवर्जून या ठिकाणी भेट द्या. अत्यंत सुंदर अप्रतिम असं हे स्थान आहे.
मित्रांनो, आता मी आलोय विवेकानंद केंद्र येथे असलेल्या यात्री निवास व्यवस्था स्वागत कक्षात, म्हणजे त्यांच्या रिसेप्शनमध्ये. श्री स्वामी विवेकानंदांचे जगभरात अनुयायी आहेत आणि त्यांचे अनुयायी कन्याकुमारीला आवर्जून भेट देतात आणि अशा या यात्रेकरूंसाठी विवेकानंद केंद्र या ठिकाणी खूप सुंदर अशी निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि आपल्याला जर का या ठिकाणी राहायचं असेल तर इथं दोन महिने आधी संपर्क करावा लागतो. समोर दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर किंवा फोन नंबरवरती आपण त्यांना फोन करू शकता.
अत्यंत सुंदर, प्रशस्त, स्वच्छ असा हा परिसर आहे विवेकानंद केंद्राचा कन्याकुमारीमधला. आपण जर कधी विवेक म्हणजे कन्याकुमारीला येण्याचा विचार करत असाल किंवा येणार असाल तर इथं अवश्य राहण्याचा विचार करा.
निवासासोबतच या ठिकाणी त्यांचं चित्रा नावाचं एक रेस्टॉरंट आहे, जिथं खूप उत्तम जेवण मिळतं. विवेकानंद केंद्रातून निघेपर्यंत संध्याकाळचे सव्वा पाच साडेपाच वाजले होते आणि म्हणून आता आम्ही कन्याकुमारीपासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या सुचिंद्रम या गावी चाललोय. आणि सुचिंद्रममध्ये आहे एक अत्यंत अनोखं, भव्य आणि सुंदर असं भारतातलं एकमेव म्हणता येईल असं ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं मंदिर. कन्याकुमारी ते सुचिंद्रम या मार्गात देखील आपल्याला अनेक ठिकाणी अनेक सुंदर मंदिरं पाहायला मिळतात. त्याचसोबत हा जो मार्ग आहे इथून होणारा प्रवास देखील अत्यंत सुंदर निसर्गातून होतो. कन्याकुमारी त्रिवेंद्रम महामार्गावरनं जाताना मुख्य महामार्ग सोडून उजव्या हाताला आपल्याला आतमध्ये वळायचं आहे ते सुचिंद्रम शहराकडे जाण्यासाठी.
थोड्याच वेळात आमची गाडी सुचिंद्रम मंदिरापाशी पोचली. स्थानिक भाषेत या मंदिराला स्थानुमलयन मंदिर असं म्हटलं जातं. बरं, याचा अर्थ काय? तर स्थानू म्हणजे शिव, माल म्हणजे विष्णू आणि अयन म्हणजे ब्रह्मा, म्हणजेच स्थानुमलयन म्हणजेच एकाच ठिकाणी आपल्याला त्रिदेवांचे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं एकाच लिंगाच्या स्वरूपात जिथं दर्शन मिळतं असं हे स्थानुमलयन मंदिर आहे. या अनोख्या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे इथं असलेले संगीत खांब. या खांबांवर आपण हलकी थाप मारल्यास त्यातून सुमधुर संगीताचा नाद बाहेर येतो. त्याचसोबत या मंदिरामध्ये तीस फूट उंच श्री हनुमानाची विशाल मूर्ती देखील आहे. पण मंदिराच्या या सर्व ठिकाणी आपल्याला व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास मनाई असल्यामुळं ते मी आपल्याला दाखवू शकत नाहीये. आपण इथे आल्यास इथे एक गाईड घ्यावा, जो गाईड आपल्याला या संपूर्ण मंदिराची खूप सुंदर पद्धतीनं माहिती सांगतो.
सुंदर अप्रतिम असे मंदिर आहेत दक्षिण भारतातली. हे एकमेव मंदिर आहे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं. आतमध्ये शूटिंग नाही करू देत, पण खरंच सांगतो, सुचिंद्रमचं हे मंदिर अप्रतिम आहे.
मंदिर पाहण्यासाठी आमच्या ड्रायव्हरनं आम्हाला पंधरा ते वीस मिनिटंच दिली होती, त्यामुळं मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं आणि मी आता पुन्हा माझ्या गाडीकडे आलो. आणि आता इथून आमचा प्रवास सुरू झालाय तो कन्याकुमारीतला शेवटचा थांबा ज्याला म्हणता येईल असा, म्हणजे जिथं सूर्यास्त होतो त्या सनसेट पॉइंटकडे जाण्यासाठी.
Sunset point. नमस्कार मंडळी, माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही कन्याकुमारीचा सनसेट पॉइंट आहे हा. हजारो गाड्या इथं आता उभ्या आहेत. मित्रांनो, आजचा आपला दिवस सुरू झाला सनराईज पॉइंटवरनं. सकाळी आपण कन्याकुमारीमध्ये असलेला सनराईज सूर्योदय बघितला आणि मग तिथून आपण स्वामी विवेकानंदांचं जे स्मारक आहे विवेकानंद रॉक तिथं गेलो. त्याच्या शेजारी असलेल्या तिरुवल्लूर स्मारकापाशी गेलो, ते पाहिलं. आणि मग त्यानंतर आज कन्याकुमारीच्या आसपास असलेली काही सुंदर मंदिर आहेत तिथं आपण गेलो होतो. अत्यंत सुंदर दक्षिणेतली ही मंदिर आहेत. शूटिंगला परवानगी नाही, मर्यादा आहेत. काही गोष्ट काही मंदिरे मी बाहेरनं फक्त दाखवू शकलो. तर असा हा दिवस आजचा पूर्ण हा आपला कन्याकुमारीमधला गेला आहे. उद्या माझा प्रवास होणार आहे कन्याकुमारी ते तिरुअनंतपुरमचा. आत्तापर्यंतच्या या प्रवासात मी दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्तापर्यंतच्या प्रवासात कोणती गोष्ट आवडली हे आपण मला कमेंटमध्ये सांगितलं तर मला काम करायला जास्त अजून मजा येईल. धन्यवाद.